सर नमस्कार.
हा नमस्कार, बोला ना.
तुम्हाला राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीने दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
माझे माझ्याकडून देखील राज्यातील सर्व शेतकऱ्यांना खूप खूप अशा शुभेच्छा. आणि शेतकऱ्याला आजपासून अंदाज द्या.
तुम्ही सांग.
मी म्हटलं होतं ना एकवीस तारखेला पाऊस सुरू होईल, तर राज्यात ठिकठिकाणी पाऊस सुरू झाला आहे.
हो, आमच्याकडं पण चालू झाला आहे आता.
पण हे आजचा उद्या थोडा कमी आहे, पण चोवीस पंचवीस सव्वीस जरा जास्त पडणार आहे.
किती?
बावीस तेवीस चोवीस पंचवीस जास्त पडणार आहे.
सगळीकडं?
हो, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा जरा जास्त राहणार आहे.
पश्चिम महाराष्ट्र आणि
मराठवाडा जास्त. मग त्याच्यात मराठवाड्यामध्ये नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, परभणी जिल्हा, धाराशिव, त्याच्यानंतर अहिल्यानगर, इकडं सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे ह्या पट्ट्यामध्ये जरा थोडा जास्त राहणार आहे.
जास्त म्हणजे किती?
चांगल्या शेतातून पाणी बाहेर निघेल.
अरे बापरे. बरं बरं,
अहिल्यानगरकडं जास्तच आहे बरं का.
ठीक आहे, चालेल, देतो सर.
आणि इकडं मग जळगाव जिल्हा, नंदुरबार, धुळे तिकडं थोडा कमी होईल. तिकडं सत्तावीसच्या नंतर तिकडला मग पाऊस, थंडी सुरुवात होईल अठ्ठावीसपासून तिकडं देखील.
आपल्याकडं कधी उघडेल मग?
सव्वीसपर्यंत आहे सर, सव्वीस सत्तावीसपर्यंत.
सव्वीस सत्तावीस नंतर उघडेल ना?
हो, पण दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार.
चालेल चालेल, ठीक आहे, चालेल, देतो सगळ्यांना संदेश.
शिर्डी, कोपरगाव सगळीकडेच पडणार आहे.
चालेल सर, आमच्याकडं तर आता चालूच आहे. आता दुपारचे पावणे चार वाजले.
हां, हे उगाच थोडा आहे, हे उगाच थोडा थोडा आलाय.
हो,
खरा पाऊस मग रात्रीच्याला उद्याच्याला. आज रात्री बघा ना वीज येतात इकडे, तुम्ही फटाकड्या वाजवणार आणि तिकडे वरून राजे वरी फटाकड्या वाजवणार.
आज रात्री का?
हो हो
आज उद्या.
हो, इकडे आपली दिवाळी आणि तिकडे वरून राजाची वरी दिवाळी.
ठीक आहे. हा ना, आता जास्त हो राहिला सर, एवढ्या पावसाची गरज नाही सध्या.
झालं झालं शेवटचा ते मी म्हणलो होतो ना एक शेवटचा पाऊस येऊन जाणार.
हो
खूप खूप दिवस आपण लिहून ठेवलेलं आहे ना आपण, पंचवीस सव्वीस सत्तावीसचा पाऊस आहे शेवटचा.
हो हो, बरोबर बरोबर आहे.
आणि दोन नोव्हेंबरला थंडी आहे, आपलं ते लिहिलेलंच नाही सगळं.
दोन नोव्हेंबरपासून कडक थंडी.
हो,
चालेल चालेल, देतो संदेश सर्वांना.
ठीक
तुम्हाला परत एकदा शुभेच्छा.
ठीक आहे.
ओके.